माघ शुद्ध सप्तमीला शेगाव येथे संत श्री गजानन महाराज प्रकट झाले. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात. महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातील असंख्य भक्तगणांचे गजानन महाराज श्रद्धास्थान आहेत. आपापल्या परीने गजानन महाराजांची सेवा करतात. श्री गजानन विजय हा अतिशय पवित्र ग्रंथ असून महाराजांच्या प्रकट दिनी याचे पारायण करता येऊ शकते. यंदा रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री गजानन महाराज प्रकट दिन आहे. संत संत श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. या ग्रंथातील ओव्यामध्ये गजानन महाराजांची महती, आध्यात्मिक तत्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे. काही ओव्या खूप विचार करायला भाग पाडतात आणि जीवनाचे रहस्य जणू अलगद उलगडून टाकतात. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनेमाने पारायण वाचन करतात. एका दिवसात श्री गजानन विजय ग्रंथ पारायण करता येऊ शकते. श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनात आहे. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन आणि एकदा तरी पारायण करा. श्री गजानन विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते. संपूर्ण ग्रंथांचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्ट फळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगळे आहे. जीवनातील विविध समस्या, अडचणींवर श्री गजानन विजय हा ग्रंथ रामबाण उपाय मानला गेल्याचे सांगितले जाते. एक आसनी पारायण. एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण एकवीस अध्यायाचे पारायण करणे ही पारायणाची अत्यंत उत्तम पद्धत आहे. वाचन गतीनुसार पारायण पारायणासाठी चार ते पाच तास लागतात. गुरुपुष्यामृत योगावर केलेल्या एक आसनी पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. एक दिवसीय पारायण. एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार एकवीस अध्यायाचे पारायण करता येऊ शकते. आजच्या धकाधकीच्या काळात एक आसनी पारायण करणे शक्य होत नाही, म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच भक्त मंडळी पारायण करतात. ते एक दिवसीय पारायण. जागतिक पारायण दिनाला वरील दोन पैकी एका पद्धतीचा वापर करणे अपेक्षित आहे. वेळेचे बंधन व व्यस्त जीवन प्रणाली ह्या गोष्टी लक्षात घेऊन आणखी काही पारायण पद्धतीचा वापर आपण करतो.
तर श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि हां, तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.